तर शेतकरी बांधवांनो, खूप साऱ्या शेतकरी बांधवांनी सोलरसाठी अर्ज केलेले होते आणि हे अर्ज केलेले असताना खूप साऱ्या शेतकरी बांधवांनी मागेल त्याला सोलर पंपमध्ये सुद्धा अर्ज केले होते आणि सोलर त्याच्यामध्ये कुसुम सोलर पंपमध्ये सुद्धा अर्ज हे केलेले आहेत. आणि जे कुसुम सोलर पंपमध्ये जे अर्ज केलेले आहेत ते अर्ज केलेले आता मागेल त्याला सोलर पंपमध्ये याच्यामध्ये ट्रान्सफर करण्यात आलेले आहे. जर तुम्ही MKID आणि पासवर्ड जर टाकून महाऊर्जाच्या वेबसाईटवर जर तुम्ही जर लॉग इन केलं तर तुम्हाला असं सांगण्यात येतं की तुमचा जो अर्ज आहे तो मागेल त्याला सोलर पंपमध्ये तुमचा अर्ज ट्रान्सफर करण्यात आलेला आहे आणि अधिक माहितीसाठी तुमच्या सब डिव्हिजनला संपर्क साधावा. परंतु शेतकरी बांधवांनो, हे मागेल त्याला सोलर त्याच्यामध्ये ट्रान्सफर केल्यानंतर खूप साऱ्या शेतकरी बांधवांनी तेथे त्या वेबसाईटवरती जाऊन लॉग इन केले आणि लॉग इन केल्यानंतर त्यांना पेमेंटचे ऑप्शन तिथे दिसत आहेत आणि खूप सारे शेतकरी बांधवांना पेमेंटचे ऑप्शन हे आलेले आहेत मागेल त्याला सोलर पंपमध्ये. आणि खूप सारे शेतकरी बांधव असे आहेत की त्यांना मेसेज आलेले नाही, परंतु तेथे अर्जाची स्थिती जर जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर तिथे पेमेंटचे ऑप्शन तिथे दाखवत आहे आणि खूप सारे शेतकरी बांधव संभ्रमात आहेत की आपण हे पेमेंटचे ऑप्शन केले पाहिजे की नाही आणि हे तर आपल्याला मेसेज आलेला नाही आणि आपण पेमेंट करावं का आणि जे मेसेज आलेले आहेत आणि त्यांनी सुद्धा पेमेंट करावं का, हेच आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर पैसे भरा असं जर मेसेज जर आला तर तुम्ही 100% पैसे भरून टाका आणि ती दिलेली लिंक आहे ती लिंकवर जाऊन तुम्ही ते पेमेंट तिथे करू शकता. आणि पेमेंट केल्यानंतर तुम्हाला कंपनी सिलेक्शनचे ऑप्शन काही दिवसातच येणार आहे आणि कंपनी सिलेक्शन झाल्यानंतर तुमचा जो सेल्फ सर्वे आहे तो सेल्फ सर्वे तुम्हाला तिथे अपलोड करावा लागणार आहे आणि सेल्फ सर्वे अपलोड झाला की तुमचा जो जॉईंट सर्वे आहे तो जॉईंट सर्वे तिथे तुम्हाला येणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकरी बांधवांना आता पेमेंटचे ऑप्शन आलेले नाही परंतु जर लॉग इन केलं तर अर्जाची स्थिती जर जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर पैसे भरा तिथे ऑप्शन दाखवत आहे. अशा शेतकऱ्यांनी पैसे भरायचे का नाही भरायचे? तर शेतकरी बांधवांनो, जो आपला जर अर्ज तुम्ही जर ओपन जर केला तर तिथे तुम्हाला A1 ड्राफ्टमध्ये तुम्हाला तिथे तुमचा अर्ज तिथे दिसणार आहे. ज्यावेळेस तुम्ही पेमेंट करता त्याच वेळेस तुमचा अर्ज हा कंप्लीट तिथे दाखवणार आहे. जर तुम्ही जर जे महावितरणचं जे ऍप्लिकेशन आहे त्याच्यावरती तुमचा जर मोबाईल नंबर टाकून जर तुम्ही जर लॉग इन जर करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला ते इनकम्प्लीट फॉर्म दाखवतं. आता हे इनकम्प्लीट ज्यावेळेस तुम्ही पेमेंट करता त्यावेळेस तुमचा जो फॉर्म आहे तो संपूर्ण कंप्लीट तिथे होणार आहे. जर तुम्हाला जर पेमेंटचे ऑप्शन तिथे दिसत असेल तर तुम्ही लवकरात लवकर पेमेंट करून टाका, कारण तुम्ही जितक्या लवकर पेमेंट करता तितका लवकर सोलर पंप तुम्हाला तिथे भेटणार आहे. आणि अधिक माहितीसाठी तुमचा जो सबस्टेशन आहे त्या सबस्टेशनवरती जाऊन तुम्ही अधिक माहिती तिथे घेऊ शकता. आणि सोलर संबंधी तुम्हाला कुठलीही जर अडचण येत असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, त्याचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू. आणि आणखीन जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओमधली माहिती जर तुम्हाला उपयोगी पडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.